जिल्हाधिकारी कार्यातील हेलपाटे वाचणार, तालुका स्तरावर समस्या सुटणार. गाव आणि तालुका पातळीवर नागरिकांच्या समस्या सुटत नसल्याने त्यांना जिल्हाधिकारी कार्यालयात हेलपाटे मारावे लागतात. हे हेलपाटे आता थांबणार आहेत, कारण तालुका पातळीवर महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी लोकशाही दिनाचे आयोजन केले जाणार आहे. उपविभागीय अधिकारी, तहसीलदारांसह इतर अधिकारी उपस्थित राहून समस्या सोडवणार आहेत. तसेच नागरिकांचे अर्ज स्वीकारून त्यांचे प्रश्न एका महिन्याच्या आत निकाली काढण्यात येणार आहे. यावेळी स्थानिक लोकप्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी या संदर्भात परिपत्रक जारी केले आहे. राज्यातील एकही मराठी शाळा बंद होणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मराठी शिक्षण जपण्यासाठी सरकारच्या वचनबद्धतेचा पुनरुच्चार केला असून राज्यातील एकही मराठी शाळा पटसंख्या अभावी बंद होणार नाही, असे त्यांनी रविवारी पत्रकारांशी बोलताना सांगितले. ते म्हणाले, आम्ही सातत्याने सूचना देत आहोत की कोणतीही मराठी शाळा बंद करू नये. तसेच आम्ही शाळांमध्ये मराठी शिकवणे सक्तीचे केले आहे, मग ती शाळा मराठी असो किंवा हिंदी. सूचनांचे योग्य पालन होण्यासाठी आम्ही एक यंत्रणा स्थापन करत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार युनिफाईड स्कीम. देशात 1 एप्रिल 2025पासून युनिफाईड पेन्शन स्कीम लागू केली जाणार आहे. या योजनेबाबत 24 ऑगस्ट 2024 रोजी घोषणा केली होती. जानेवारी 2025मध्ये या योजनेबाबत अधिसूचना जाहीर केली जाईल, असं अर्थ मंत्रालयाने सांगितले होते. युनिफाईड पेन्शन स्कीमबाबत अनेक प्रश्न विचारले जात आहे. ही नवीन योजना कधी लागू होणार? या योजनेचा कोणाला फायदा होणार? असे अनेक प्रश्न विचारले जात आहेत. राज्यात आजपासून एक राज्य एक नोंदणी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रस्तावित केलेल्या एक राज्य एक नोंदणी योजनेची अंमलबजावणी प्रायोगिक तत्त्वावर मुंबई शहर आणि उपनगरात सुरू होत आहे. आजपासून ही पद्धत लागू केली जाणार आहे. यशस्वी झाल्यास पुढील एक महिन्यात संपूर्ण राज्यात ती लागू करण्याचा नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाचा मानस आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच, महसूल मंत्री बावनकुळे. राज्यातील इतर मागासवर्गीयांच्या आरक्षणासंदर्भात सर्वोच्च न्यायालयाने ज्या ज्या बाबींची पूर्तता करण्यास सांगितले होते, त्या बाबींची पूर्तता राज्य सरकारने केली आहे. त्यामुळे न्यायालय लवकरच निवडणूक आयोगाला आदेश देईल आणि लवकरच राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील, असा विश्वास भाजपचे प्रदेशाध्यक्ष व राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केला.